हरि ओम.
हरि सुंदर नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम.
सब ताली बजाओ.
हरि सुंदर नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम.
हरि सुंदर नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम.
हरि सुंदर नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम. हरि सुंदर नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम.
हरि केशव हरि गोविंद हरि केशव हरि गोविंद हरि नारायण हरि ओम.
हरि केशव हरि गोविंद हरि केशव हरि गोविंद हरि नारायण हरि ओम. हरि सुंदर नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम. हरि सुंदर नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम.
सब ताली बजाओ. जय हो. सर्व हा कार्यक्रम आपला युट्यूबवर दिसणार आहे. सर्वांनी टाळी वाजवा. हे मसोल्याचं भागवत प्रत्येकाला पाहायला भेटणार आहे. ते शूटिंग करत आहे आमचे पुरुषोत्तम महाराज. जय हो. ज्यांना ज्यांना हात आहे त्यांनी वर करा.
हरि सुंदर नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम.
जय हो.
हरि सुंदर नंद मुकुंद
हरि नारायण.
हरि ओम.
वनमाली मुरलीधारी गोवर्धन गिरिवरधारी.
ओ गोवर्धन गिरिधारे, ओ गोवर्धन गिरिधारे,
वनमाली मुरलीधारी गोवर्धन गिरिवरधारी.
ओ गोवर्धन गिरिधारे, ओ गोवर्धन गिरिधारे,
नित नित कर माखन चोरी गोपी मनहारी.
ओ गोपी मनहारे, ओ गोपी मनहारे.
हरि सुंदर नंद
मुकुंद हरी नारायण हरि बोल, हरी सुंदर रंग मुकुंद हरी नारायण हरि बोल.
बोले नवनाथ भगवान की, बोले आज के आनंद की.
जय हो, जय हो. बोलो कानिफनाथ बोलो, गणपती बोलो, कानिफनाथ बोलो, राधा रमण हरी गोविंद बोल, राधा रमण हरी गोविंद.
नवनाथ बोलो.
नवनाथ बोलो, नवनाथ बोलो, नवनाथ बोलो, नवनाथ बोलो, नवनाथ नवनाथ बोलो हरी नवनाथ बोलो, नवनाथ बोलो हरी
करा तयारी आतमध्ये. बोलिए नवनाथ भगवान की करा हात खाली.
जय.
रात्रीची वेळ होती, तिथं कोल्हे भुकले. सांगितलं चोर येणार आहे, माल घेऊन जाणार. ही भाषा फक्त भरतुरीला समजत होती. ही भाषा भरतुरीला समजत होती. भाषा लय आहे, पण मराठी भाषेसारखी भाषा कोणती जगाच्या पाठीवर एक नंबर भाषा आहे. ये मराठीचे नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, घेणे देणे सुख चोरी हो दे या जगात. स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी शब्द फक्त मराठी भाषेला समजते. साधं बोलतो मी. इंग्लिश मध्ये कुत्र्याला काय म्हणते? हा, कुत्रीला राहिल्या चूप डॉगी म्हणा. पण मराठी भाषा ही इतकी चांगली आहे. पण आता मराठी भाषेमध्ये थोडा स्वर वाढलेला आहे. हो. काही इतकी शुद्ध बोलायला पाहिजे. तुम पाओ काय नाही एवढं शुद्ध बोला. आपली मराठी भाषा एकदम सोपी सापी आहे. ज्ञानेश्वर महाराजाला छप्पन भाषा येत होत्या, तुम्हाला दोन तीनच येते तरी टाकाने टेकू लागल्या. म्हणजे भाषा ही प्रभुत्व असलं पाहिजे. भाषामध्ये, वाणीमध्ये भाषाची शैली असली पाहिजे. भाषा तुम्ही आज ज्ञानोबारायला विचारलेलं आहे, सर्व भाषा ज्ञानेश्वरीत आलेली आहे. उर्दू, कन्नड, मराठी, हिंदी, इंग्लिश सब भाषा आहे. अरे वीज कशी निर्माण झाली लाईन, ते सुद्धा ज्ञानेश्वरीने शोध लावला. तुम्ही काय सांगता? लय हे केलेलं आहे. भाषा, त्या भाषेला आपण स्वर लांबवतो.
आता बोलण्याची भाषा वेगळीच आहे. पहा तुम्ही कसे बोलते. बरं दिसाय तरी सुशिक्षित पाहिजे. हे झिपऱ्या केसाची, ते नकट्या नाकाचा, ओहो मी काय म्हणते, माती खाय म्हणता का? हो, काही काही शहरात लय शब्द चांगले ऐकायला भेटते. हो, मुंबईला गेलो, कीर्तन झालं साठ ते गेल्यानंतर लगेच अशी माणसाची हे नाही, ताकद नाही, दरवाजा उघड म्हणून म्हणून त्यानं बेल लगेच बटन दाबलं आणि आवाज आला. आतून उठली कालिका माता. कालिका माता जेव्हा उठली आणि यांना आवाज दिला, अगं अस्मिता उठतीस का? तेव्हा शब्द दिलेला आहे, तिनं तशी नाही उठलेली आहे. आणि जेव्हा सांगितलं आपल्याला पावराने एकदम बोलता येत नाही आहे, ते उठल्याबरोबर तिने एकदम तिचं टप्परगडानं मांडलं. जिला संता संघाचा अभिमान नाही, सन्मान नाही.